आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी घेतला सहभाग. सेलू शहरात भक्तिमय वातावरणात बाप्पांना निरोप. सेलू शहरात आज दिनांक 6 सप्टेंबर शनिवार रोजी गणेश विसर्जनाच्या निमित्ताने भक्तिमय वातावरणात बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी घोषणा देत निरोप देण्यात आला. सकाळी 10 वाजल्यापासून बाप्पाची मूर्ती वाहनाद्वारे घेऊन वाजत गाजत बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. सेलू शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनातर्फे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी सेलू महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने शहरात तैनात करण्यात आले होते. क्रांती चौकात संध्याकाळी सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, नायब तहसीलदार विजय मोरे यांनी क्रांती चौकात भेट देत पाहणी केली. यावेळी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवरभाई, पोलीस विभागातील प्रशांत कोकांडे, सुभाष ढाले, शेख महबूबभाई, सय्यद तौफिक यांची उपस्थिती होती. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डातील विहिरीत बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. यावेळी नगरपालिकाचे कर्मचारी संदीप धापसे, दिलीप अवचार, अशोक शेवाडे, मारुती साबळे, नथुराम वाटुरे, निलेश बाविसे, नाथा मुजमुले, आबा ससाने यांनी विसर्जनसाठी सहकार्य केले. गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी दरवर्षी सेलू शहरातील क्रांती चौकात विविध राजकीय पक्षाकडून स्वागत कक्ष उभारले जात होते. मात्र यावर्षी प्रशासनाकडून डीजेची परवानगी न दिल्याने यावर्षी गणपती बाप्पा विसर्जनाच्या वेळी स्वागत कक्ष उभारण्यात आले नाही. जबरी चोरी करणाऱ्या चोरटा परभणी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेने ताडकळस व चोडावा पोलीस ठाणे हद्दीतील गंभीर गुन्ह्याचा छडा लावून एक आरोपीस अटक केली असून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दिनांक 5 मार्च 2024 रोजी फिर्यादी माधव गणेश बेले यांनी ताडकळस पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती की फिर्यादी यांना एकरुका पाटीजवळ तिघा अज्ञात इसमांनी चाकूचा धाक दाखवून त्यांची होंडा लिव्हर मोटरसायकल क्रमांक MH 22 AR 0451 व ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन तसेच रोख रक्कम बळजबरीने लुटली होती. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर्ड क्रमांक 45/2024, कलम 392, 341, 34 भादंवि प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. दिनांक 6/25 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आरोपी गोविंद अंकुश वारकड, राहणार सारंगी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, वय 28 वर्ष यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने सदर गुन्ह्यास चुडावा पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर्ड नंबर 211/2023, कलम 394, 34 भादंवि या गुन्ह्यातील सहभाग कबूल केला. दिनांक 7/12/2023 रोजी मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी पूर्णा येथून चुडावा शाखेचे पैसे घेऊन जात असताना पाठीमागून आलेल्या दोन मोटरसायकल सवारांनी फिर्यादीच्या गाडीला लात मारून त्यांना खाली पाडून त्यांना मारहाण केली व चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील पैसे जबरीने चोरून नेले होते. ईद ए मिलादुन नबी निमित्त सेलू शहरात युथ मुव्हमेंटच्या वतीने रक्तदान शिबिर. ईद ए मिलादुन नबी निमित्त सेलू शहरातील माशाल्ला फंक्शन हॉल येथे 5 सप्टेंबर शुक्रवार रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात SIO Selu शाखेच्या वतीने विशेष सहकार्य करून महत्त्वाची भूमिका बजावली. शिबिर यशस्वी होण्यासाठी युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र सेलू शाखेचे शहराध्यक्ष नोमान सकलैन, मोईन सिद्दीकी, शेख इस्माईल, बिलाल हरमैन, शोएब हाशमी, जुबैद हसनैन, इब्राहिम बागबान, जुबेर सय्यद, शजी सिद्दीकी, जकी अहमद सिद्दीकी सर, शेख इमाम, डॉक्टर अब्दुल मजीद यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. रक्तसंकलन करण्यासाठी शासकीय रुग्णालय परभणी येथील वैद्यकीय पथकाने विशेष योगदान दिले. या पथकात डॉक्टर संकेत वाघ, विकास कांबळे, आसाराम गीते, राम ढेंगळे, किरण कदम, शुभम अंभुरे यांचा समावेश होता. रक्तदान शिबिरात 159 रक्तदात्यांनी रक्तदान केले. चारठाणा जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा.
चारठाणा जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत आज दिनांक 6 सप्टेंबर शनिवार रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षकांनी आपापल्या वर्ग शिक्षकांना विविध भेटवस्तू दिल्या. यावेळी शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने कथाकथन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक शेख महमूद, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक शेख मुंतजीब, पठाण रहमान खान सर, शेख इक्बाल होते. या कार्यक्रमात मुख्याध्यापक शेख महमूद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व काय असते याबाबत आपले विचार मांडले. त्याचबरोबर प्रमुख अतिथी शेख मुंतजीब यांनी विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा आदर करून त्यांचा आदर्श घ्यावा आणि आपले आणि आपल्या कुटुंबाचे नाव मोठे करावे असा सल्ला दिला. शेख इक्बाल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शाळेमध्ये कोणत्या पद्धतीने जीवन जगावे आणि शाळेच्या बाहेर स्वतःचे वर्तन कसे ठेवावे याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. त्याशिवाय ज्येष्ठ शिक्षिका हुमेरा बाजी यांनी इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या आयुष्यावर प्रकाश टाकला आणि त्यांचे शिक्षकाबाबतचे विचार विद्यार्थ्यांना सांगितले. शाळेतील शिक्षक पठाण रहमान खान सर यांनी कथाकथन स्पर्धेचे सूत्रसंचालन केले आणि विजेत्या विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व शिक्षकांच्या वतीने बक्षीस देण्यात आले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक कामरान अन्सारी, तस्नीम बाजी, हुमेरा बाजी यांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिक्षक दिनानिमित्त 101 शिक्षकांचा सन्मान सोहळा संपन्न. सेलू शहरातील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड मित्रमंडळ आयोजित शिक्षक दिनानिमित्त गुरुजनांचा सत्कार समारंभ केशवराज बाबासाहेब विद्यालयातील कैलासवासी वसंतराव खारकर मामा सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून दीपस्तंभ प्रतिष्ठानचे सेलू तालुका अध्यक्ष माधवअण्णा लोकुलवार, प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका, कन्या सेलूचे केंद्र प्रमुख एकनाथ जाधव, सेवानिवृत्त अधिकारी अतुल दातार, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ तालुका अध्यक्ष अमोल निकम, भाजप सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, शहर अध्यक्ष अशोक शेलार, मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके, संयोजक प्रशांत सिंग ठाकूर, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुकुंद गजमल, आयोजक सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, देवेंद्र कुरा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी दत्तराव हेलसकर, साने गुरुजी व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. कार्यक्रमात सेलू तालुक्यातील व शहरातील विविध शाळेतील 101 शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. दीपस्तंभ प्रतिष्ठान सेलू व पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी सन्मानित केलेल्या 20 शिक्षकांचा तसेच राज्य पुरस्कारप्राप्त शिक्षक योगेश ढवारे यांच्यासह गुरुजनांचा शाल, हार, पेन व मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवेंद्र कुरा, श्याम मुंडे, बाबासाहेब बदाले, अण्णासाहेब गायकवाड, रामप्रसाद बोराडे, शुकाचार्य शिंदे, यशराज गायकवाड, श्याम मचाले, पांडुरंग पाटणकर, सुशील तोगरे यांनी परिश्रम घेतले. कौसडी गावात ईद-ए-मिलादुन्नबी उत्साहात साजरा. जिंतूर तालुक्यातील कौसडी गावातील ख्वाजा मोहल्ला परिसरात ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. जुमा नमाज पठणनंतर नागरिकांनी प्रसादाचा स्वाद घेतला. त्यानंतर रात्री ईशाच्या नमाजनंतर ख्वाजा मस्जिदमध्ये लहान मुलांचा जलसाए आम कार्यक्रम रंगला. या कार्यक्रमात तब्बल 30 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. त्यांच्या प्रभावी सादरीकरणामुळे उपस्थित नागरिकांची मने जिंकली. कार्यक्रम पाहून नागरिकांनाही मुलांचे मनोबल वाढविण्यासाठी शालेय साहित्य व रोख बक्षिसांचे वाटप केले. मुलांना तयार करण्यासाठी मौलाना राशद रजा यांनी घेतलेले अथक परिश्रम विशेष उल्लेखनीय ठरले. कार्यक्रमाच्या अखेरीस मौलाना राशद रजा यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांच्या विचारांनी उपस्थितामध्ये श्रद्धा, भक्ती व ऐक्याचे संदेश पोहोचला. हा कार्यक्रम शिस्तबद्ध व उत्साहवर्धक पार पाडण्यासाठी ख्वाजा मोहल्ल्यातील युवकांनी विशेष मेहनत घेतली. परिसरात स्वच्छता, प्रकाशमय व्यवस्था व शिस्तबद्ध आयोजनामुळे संपूर्ण कार्यक्रम स्मरणीय ठरला. ईद ए मिलादुन्नबी निमित्त धार्मिकेसोबत सामाजिक व शैक्षणिक संदेशाचा सुंदर संगम घडवून आणला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.